नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी परिपूर्ण असा अभ्यासक्रम घेऊन आम्ही येत आहोत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच. विद्यार्थी मित्रांनो, अशा बॅचचे वैशिष्ट्य दररोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील, सराव संच उपलब्ध करून दिले जातील, रेकॉर्डेड स्वरूपात अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला फेसबुक आणि युट्यूबवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावरती जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आमच्या वतीने आपणास प्रयत्न असेल. विद्यार्थी मित्रांनो, सराव टेस्ट सोडवल्यानंतर त्याचा निकाल पाहण्याची सुविधाही आपल्या मित्रांना, आपल्या पालकांना, शिक्षकांना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर PDF स्वरूपात नोट्सही उपलब्ध करून दिले जातील. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आमच्या शाळेच्या वतीने आम्ही आपणास देत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, व्हॉट्सअप चॅनल फॉलो करायचा आहे, त्याचबरोबर युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि टेलिग्राम चॅनलही जॉईन करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा क्लासेसची फी महाराष्ट्रामध्ये 5,000 ते 25,000 पर्यंत आकारणी करणारे इन्स्टिट्यूट क्लासेस आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. तरी या फ्री गोष्टीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने आपणास नम्र विनंती. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 5वी जवाहर नवोदय विद्यालयात शिष्यवृत्ती परीक्षेसाठी असणाऱ्या 5वी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणाऱ्या मानसिक क्षमता चाचणी, भाषा व गणित यापैकी भाषा विषयाचे लाईव्ह तासिकेचे आयोजन केलं आहे. भाषा विषयामध्ये आपल्याला 4 उतारे येणार आहेत. प्रत्येक उतार्यावर 5 प्रश्न, एकूण 20 प्रश्न, 20 प्रश्नासाठी 25 गुण असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक घेतलं तर आपल्याला 50 ते 60 उतार्यापेक्षा जास्त उतार्यांचा अभ्यास करता येत नाही. परंतु आमच्या शाळेच्या माध्यमातून घेतलेल्या उपक्रमामध्ये आपल्याला 200 प्लस PDF स्वरूपात उतारे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट आपणास उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्याचबरोबर 100 प्लस लाईव्ह तासिका व 200 प्लस रेकॉर्डेड लेक्चर आम्ही भाषा विषयासाठी घेऊन आलो आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी स्वामीनाथ सोनवणे जवाहर नवोदय उतारा उतारा क्रमांक 95 मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावर उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 95 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणारे 200 प्लस उतार्यांचा अभ्यास करून व 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवा अशी खात्रीशीर विद्यार्थी मित्रांनो. चला तर तुमच्यासाठी उतारा क्रमांक 95 स्क्रीनवरती उतारा थोडक्यात वाचा आणि वाचल्यानंतर तुमचं चार्ट बॉक्समध्ये तुमचं म्हणणं टाईप करा. प्रयोग आता स्क्रीनवर दिल्यानंतर उतारा वाच. तू आधी वाचला असतील तर तुझं अभिनंदन, परंतु आता स्क्रीनवर शेअर केल्यानंतर पुन्हा एकदा वाच.
चला प्रशांतला फोन कर. कृष्णा, प्रशांतला मला तास चालू आहे. अभिनंदन सृष्टी. चला मी उत्तर वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका. उत्तर अगदी सोपं आहे. उत्तर क्रमांक 95. कृष्णा प्रशांतला जॉईन करायला सांग. बाकीच्यांनाही मित्रांना फोन कर. प्रशांत म्हणतो ते त्याला प्रदीपला फोन कर. कृष्णा प्रदीपला फोन कर. उत्तर क्रमांक 95. मे महिन्याचा तिसरा आठवडा असावा. घरात बसवत नव्हते. प्रचंड उकाडा होता. शरीरात लाही लाही होत होती. खरेच सारखे पाणी प्यावेसे वाटत होते. उन्हाच्या तीव्रतेमुळे आकाशात पक्षीही फिरेनासे झाले होते. सर्वत्र शुकशुकाट होता. सूर्य पश्चिमेकडून हळूहळू कलू लागला. उन्हाच्या झळा कमी होऊ लागल्या. अचानक ढगांनी आकाशात गर्दी केली. जोराचा वारा वाहू लागले. झाडाची गळलेली पाने, कचरा, माती उडू लागली. गोल गोल फिरू लागली. वाऱ्याचे भोवरे तयार झाले. सगळीकडे इतका धुराळा उडाला होता की बाहेरचं काही दिसत नव्हतं. पावसाच्या आधीचं जे वातावरण असतं त्याचं वर्णन आपल्याला या उत्तरामध्ये केलेलं आहे. मे महिन्याचा तिसरा आठवडा. सध्या आपण मे महिन्याचा शेवटचा आठवडाही पूर्ण केला आहे आणि जूनचा पहिला दिवस आहे आज. विद्यार्थी मित्रांनो बघा, मे महिन्यामध्ये पावसाच्या आधी वावळट नावाचा प्रकार आपल्या आजूबाजूला दिसतो. त्याच्यामध्ये आपण खूप पालापाचोळा, मातीचे कण, कागद, कचरा, पाला उडताना पाहतो आणि तो गोल आकार फिरत फिरत उंचावरती जातो. <clears throat> Prashant रेंजमध्ये येऊन बसा, आवाज न करता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक 95 वरील पहिला प्रश्न. उत्तरात कोणत्या ऋतूचे वर्णन आले आहे? पर्याय ए उन्हाळा, पर्याय बी पावसाळा, पर्याय सी हिवाळा, पर्याय सी डी धुराळा. पहा, योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न पहिला, उत्तरात कोणत्या ऋतूंचे वर्णन आले आहे? पर्याय ए उन्हाळा, पर्याय बी पावसाळा, पर्याय सी हिवाळा, पर्याय डी धुराळा. चला तर योग्य उत्तर टाईप करा. ओम, वैष्णवी, प्रशांत, कृष्णा, साक्षी, श्रेयोग, चला सृष्टी, प्रदीप, आरती, प्रीती, सोनल, आसावरी, महेश. चला उत्तर टाका. वैष्णवी सोनवणे ए उत्तर देते, कृष्णा खाडे ए उत्तर देतोय. त्याचं म्हणणं आहे या महिन्यामध्ये उन्हाळ्याचा आला आहे. श्रेयोग ए उत्तर देतोय.
चला सर्वांनी आपलं आपलं उत्तर टाईप करा, बघू कोणाचं बरोबर येतंय. प्रश्न पहिला, उतार्यात कोणत्या ऋतूचं वर्णन आलं आहे? उतार्यात ज्या ऋतूचं वर्णन आलं आहे तो ऋतू कोणता पहा. ओळ क्रमांक 3 मध्ये याचं उत्तर दिलेलं आहे. ओळ क्रमांक वरून 3 नंबर. ओम उत्तर टाक. अभिनंदन श्रेयुक्त उतारे सोडवले. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला सर्वच विद्यार्थ्यांचा योग्य उत्तर आला आहे. प्रश्न पहिल्याचं योग्य उत्तर पर्याय ए. प्रशांत रेंज मध्ये येऊन बस, त्यांना रेंज मध्ये यायला सांग रे, आवाज न करता. प्रश्न पहिला, उतार्यात कोणत्या ऋतूचे वर्णन आले आहे? योग्य उत्तर पर्याय ए. योग्य उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला सृष्टी, साक्षी, प्रशांत, प्रदीप, कृष्णा सर्वांचं उत्तर अगदी बरोबर. तुमच्यासाठी या उतारावरील दुसरा प्रश्न स्क्रीनवरती. उतारा क्रमांक 95 मधील दुसरा प्रश्न, उन्हाच्या तीव्रतेमुळे पक्षी. प्रश्न दुसरा, उन्हाच्या तीव्रतेमुळे पक्षी. पर्याय ए आकाशात फिरत होते, पर्याय बी आकाशात मजा करत होते, पर्याय सी आकाशात फिरत नव्हते आणि पर्याय डी सर्वत्र किलबिल करत होते. चला श्रेयोग सी उत्तर, साक्षी सृष्टी गंडाळ सी उत्तर. चला आरती, प्रीती, सोनल, आसावरी, महेश, चला सगळ्यांनी उत्तर टाका. भागवत तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर म्हणतो श्रेयोग, बा तिसऱ्या ओळीमध्ये सृष्टी. उन्हाच्या तीव्रतेमुळे पक्षी. बरोबर उत्तर शोधलंय तुम्ही, अभिनंदन तुमच्या दोघांचंही अभिनंदन. चला बाकी विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर टाका. खाली बोललेलं त्यांना रेंज मध्ये येऊन बसा म्हणल्यावर त्यांना जर कळत नाही म्हणल्यावर आता काय बोलायचं त्यांना. त्यांना तास करायचीच इच्छा नाहीये, धिंगाणा करायच्या वरती बसून निसता. चला प्रश्न दुसरा, उन्हाच्या तीव्रतेमुळे पक्षी. याचं योग्य उत्तर प्रश्न दुसरा, उन्हाच्या तीव्रतेमुळे पक्षी, याचे योग्य उत्तर पर्याय सी. सर्वच विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पर्याय सी. वैष्णवी दुसऱ्या प्रश्नाचं हे उत्तर देते, आकाशात फिरत होते. वैष्णवीने तिसरी ओळ वाचली नाही वाटतं. पहा, तिसऱ्या ओळीमध्ये याचं उत्तर, उन्हाच्या तीव्रतेमुळे आकाशात पक्षी फिरेनासे झाले. फिरेनासे म्हणजे न फिरणे, फिरेनासे म्हणजेच काय, न फिरणारे असे झाले. चला तर मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, आकाशात गर्दी करणारे. प्रश्न तिसरा, आकाशात गर्दी करणारे कोण? पर्याय ए पक्षी, पर्याय बी पाने, पर्याय सी. चला योग्य उत्तर टाईप करा. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर कृष्णा सी उत्तर देतोय. प्रश्न तिसरा, आकाशात गर्दी करणारे, योग्य उत्तर टाईप करा. प्रशांत सी उत्तर, कृष्णा सी उत्तर, वैष्णवी उत्तर. चला ओम सी उत्तर, श्रेयोग सी उत्तर. चला सर्वांचं अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न तिसरा, आकाशात गर्दी करणारे, खालून चौथ्या ओळीमध्ये उत्तर म्हणतोय पहा. कृष्णा पहा, चौथी ओळ वाचली. अचानक ढगांची आकाशात गर्दी केली. बरोबर उत्तर, अगदी अभिनंदन कृष्णा तुझं. ओळ क्रमांक शोधली. प्रश्न तिसरा, आकाशात गर्दी करणारे, योग्य उत्तर पर्याय सी. सी उत्तर सर्वांचं झालं आहे. सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न चौथा, बाहेरचे काही न दिसताच दिसण्याचे कारण. बाहेरचे काहीच न दिसण्याचे कारण. प्रश्न चौथा, त्याचं पर्याय ए धुरळा उडाल्याने, पर्याय बी पाऊस सुरू झाल्याने, पर्याय सी पक्षी उडाल्याने आणि पर्याय डी अंधार पडल्याने. पहा बाहेरचं उतार्यामध्ये आलेल्या उल्लेखाप्रमाणे याचं उत्तर द्या. बाहेरचं काहीच न दिसण्याचं कारण काय आहे?
पर्याय ए धुराळा उडाल्याने, पर्याय बी पाऊस सुरू झाल्याने, पर्याय सी पक्षी उडाल्याने, पर्याय डी अंधार पडल्याने. चला योग्य उत्तर यायला सुरुवात झाली. श्रेयोग ए उत्तर, कृष्णा ए उत्तर, प्रशांत ए उत्तर, सृष्टी ए उत्तर, वैष्णवी ए उत्तर. चला खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. ओम ए उत्तर, तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमचं अगदी योग्य उत्तर येत आहे. चला बाकीच्यांना आपल्या मित्रांना खालून दुसऱ्या ओळीमध्ये म्हणतोय पहा, वाऱ्याचा भोवरा धारा सगळीकडे धुराळा उडत होता, बाहेरचं काही दिसत नव्हतं. अगदी योग्य उत्तर कृष्णा, अभिनंदन तुझं. अभिनंदन वैष्णवी तुझं पण, कारण तुम्ही योग्य उत्तर आणि योग्य ओळ पण शोधली. अशीच सवय जर लागली तर आपण परीक्षेमध्ये पैकीची पैकी गुण घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चौथा, बाहेरचे काहीच न दिसणे धुराळा उडाल्याने. योग्य उत्तर पर्याय ए. चला तो शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, जल या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? आता मात्र आपल्याला जलचा समानार्थी शब्द शोधावा लागेल, उतार्याच्या बाहेरचा जमणार नाही. अशा प्रकारे जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेस आपल्याला उतार्यातील प्रश्न शब्द शोधावा लागतो. पर्याय ए पाणी, जलचा समानार्थी शब्द पहा. पर्याय ए पाणी, पर्याय बी नीरा, पर्याय सी सलिला आणि पर्याय डी जीवन. चला योग्य उत्तर टाईप करा. ओळ क्रमांक टाईप करा. कृष्णा खाडे ए उत्तर, ओम ए उत्तर. अभिनंदन ओम. ओम सांगतोय पहा दुसऱ्या ओळीत आहे, सारखे पाणी प्यावेसे वाटत होते. अभिनंदन ओम. वैष्णवी ए उत्तर. चला बाकीच्यांनी उत्तर द्या. वैष्णवी अभिनंदन, तुला ओळ सापडली. प्रशांत ए उत्तर, साक्षी गंडाळ ए उत्तर. बरोबर आहे, सर्व विद्यार्थ्यांचं अगदी बरोबर उत्तर आलं आहे, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तुमचं खूप खूप अभिनंदन. कृष्णा वरून दुसऱ्या ओळीमध्ये उत्तर, अभिनंदन कृष्णा. साक्षी गुंडाळ अभिनंदन. चला तुमचं अगदी योग्य उत्तर. प्रश्न पाचवा, जल या शब्दाचा उतारात आलेला समानार्थी शब्द आहे. योग्य पर्याय ए, ए पर्याय पाणी. ए उत्तर दिल्यास सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण इथे उतारा क्रमांक 95 पूर्ण करत आहोत. तुम्ही दिलेले सर्व विद्यार्थ्यांचे सर्वचे सर्व प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे, कोणाचेही उत्तर चुकलं नाही, सर्वांना पैकीचे पैकी गुण मिळाले. चला तर आता आपण इथं उतारा क्रमांक 95 पूर्ण करत आहोत. जाऊ.